पत्रकारांना न्याय हक्कापासून वंचित ठेवणारा रजिस्ट्रारचा निषेध असो, निषेध असो. नहीं चलेगी, नहीं चलेगी. दादागिरी नहीं चलेगी. नहीं चलेगी, नहीं चलेगी. दादागिरी नहीं चलेगी. धिक्कार असो, धिक्कार असो रजिस्ट्रारचा. धिक्कार असो. धिक्कार असो, धिक्कार असो. रजिस्ट्रारचा धिक्कार असो. रजिस्ट्रार, तुम्हारी दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी. सोसायटी आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. सोसायटी आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. आम्हाला आत जाऊ द्या, काही मांडणं मांडू द्या.
Navi Mumbai Vashi railway station जवळील फॅन्टेसिया बिझनेस प्रिमायसेस कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या व्यवस्थापन समितीमध्ये सुरू असलेल्या भ्रष्टाचाराविरोधात फॅन्टेसिया सोसायटीच्या सदस्यांनी भ्रष्टाचाराविरोधात बेलापूर येथील सिडकोच्या सहनिबंधक सहकारी संस्थेच्या कार्यालयाला फॅन्टेसियाच्या गालेधारकांनी घेराव घालून व्यवस्थापनावर कडक कारवाई करण्याची मागणी केली आहे. भ्रष्टाचार उघडकीस आणण्यासाठी या गालेधारकांनी सिडको उपनिबंधक सहकारी संस्थेचे प्रताप पाटील यांची भेट घेऊन व्यवस्थापकीय समितीमध्ये सुरू असलेला भ्रष्टाचार आणि अधिकाऱ्यांच्या भूमिकेवर प्रश्न उपस्थित केला आहे. अनेक भ्रष्ट प्रकरणाबाबत संस्थेच्या सभासदांनी आज सिडको सहकार संस्थेचे उपनिबंधक प्रताप पाटील यांना बेलापूर येथील कार्यालयात सोसायटीच्या सदस्यांनी निवेदन दिले आहे. यावेळी पत्रकारांशी बोलताना गालेधारकांनी व्यवस्थापकीय समितीवर कोट्यवधींचा भ्रष्टाचार केल्याचा आरोप तसेच संपूर्ण प्रकरणात सहनिबंधक कार्यालयातील अधिकाऱ्यांची मिलीभगत असल्याचा आरोप केलाय. न्याय मिळाला नाही तर आंदोलन अधिक तीव्र करणार असल्याचे यावेळी फॅन्टेसिया सोसायटीच्या सदस्यांनी इशारा दिलाय.
फंटासियामध्ये माझं शॉप आहे नॅनोविंगमध्ये एस बारा. माझं नाव आहे डॉक्टर प्रमिला म्हात्रे. मी दो हज़ार बारह दो हज़ार बारह में मैंने शॉप परचेज़ किया था. उस वक्त का जो वैल्यूएशन था वो अट्ठाईस लाख रुपीस था. रजिस्ट्रेशन करके बत्तीस हुआ था. आज का मेरा वैल्यूएशन पंद्रह साल बाद छब्बीस, सत्ताईस, तीस उतना तक ही है. तो इसके अलावा मैं और कहना चाहूँगी कि तब से तब से हमने दो हज़ार उन्नीस में एक एप्लीकेशन किया था कि अगर कोई मेंबर नहीं है या फिर सोसाइटी के पास कुछ डॉक्यूमेंट है, अगर उसकी पूर्तता कंप्लीशन नहीं हो रहा है तो आप उसका कंप्लीशन कीजिए, ऐसा हमने उनको एप्लीकेशन किया था. तो मैनेजिंग कमेटी ने, उस वक्त की जो मैनेजिंग कमेटी है वो अभी भी वही है नेक्स्ट इलेक्शन होने के बाद भी. तो उस वक्त उस कमेटी ने वो एप्लीकेशन का कुछ ध्यान ना देते हुए, वो रजिस्टर्ड ने जो लेटर दिया था वो कुछ पूर्तता न करते हुए सीधा सीधा सोसाइटी डी रजिस्ट्रेशन कर दिया और हमारे ऊपर इल्ज़ाम अभी लगा रहे हैं कि हमने सोसाइटी डी रजिस्टर की है. अभी गवर्नमेंट के पास इतने सालों से एप्लीकेशन आ रहे हैं, उसका अभी तक रिजल्ट नहीं मिल रहा है रजिस्टर से, तो एक एप्लीकेशन के मुद्दे पे सोसाइटी डी रजिस्टर्ड हो सकती है क्या? गवर्नमेंट के पास से इतना फटाफट रिजल्ट देता है क्या कोई? आज ये मेरा क्वेश्चन है. दूसरी बात है कि तिरासी और अठासी जो अभी ये प्रश्न चल रहा है, मैंने उस दिन वो पूछा था कि तिरासी बड़ा है कि अठासी, दोनों भी बड़े ही है, मुझे पता है, हम इतने अज्ञानी नहीं है, लेकिन फिर भी उसकी कार्रवाई क्यों नहीं हो रही है? अगर सी आर में करोड़ों में भ्रष्टाचार हो रहा है तो रजिस्टर्ड यहाँ के जो सरकारी ऑफिसर्स है वो हमारी सहायता क्यों नहीं कर रहे हैं? इतने सालों से हम एप्लीकेशन दे रही है, एक एप्लीकेशन के ऊपर इन्होंने बवाला कर दिया मैनेजिंग कमेटी ने कि ये लोग हैं, इन्होंने डी रजिस्टर्ड किया है. तो मैं उनका धिक्कार करते हुए ये कहूँगी कि हमने कभी भी डी रजिस्टर्ड सोसाइटी नहीं की है. ये ध्यान में रखो, ओनर्स भी जब ये सुनेंगे तो ये गलत जो अफवाह फैला रहे हैं, गलत जो मोड़ ले रहे हैं, हर एक पॉइंट इलेक्शन के टाइम हर एक एप्लीकेशन दो डी रजिस्ट्रेशन का. अरे तुम्हारे में हिम्मत नहीं है कि तुम जाके रजिस्टर्ड ऑफिस में जाओ और सब पेमेंट वो डॉक्यूमेंट्स की पूर्तता करो. अगर तुम्हारे में हिम्मत होती तो तुम लोग बिल्डर से क्वेश्चन पूछते कि ये हमको पेपर दो इसके, और डी रजिस्टर्ड होते हुए अगर इलेक्शन नहीं होता है, हम इतने सुज्ञानी है, वो जो मैनेजिंग कमेटी पे बैठे हैं वो भी इतने अक्लमंद है, लेकिन अगर उन्होंने अच्छी जगह अक्ल चलाई होती तो फैंटासिया बिजनेस पार्क की आज हालत नहीं होती है. और ये जो लोग हैं रजिस्टर्ड जो ऑफिसर्स है, उन्होंने हमको सपोर्ट करना चाहिए. दो हज़ार उन्नीस से जो ये क्वेश्चन मार्क चल रहा है, इतने पेपर, इतने क्वेश्चन मार्क, इतने एप्लीकेशन दे रहे हैं हम लोग, हमारी भी मेहनत हो रही है, तो सब मैनेज हुए हैं. मैनेजिंग कमेटी सबको मैनेज करती है, सबको पैकेट पहुंचा दिए जाते हैं और फिर जाके रिजल्ट ये मिलता है. तो मेरी उनसे रिक्वेस्ट है कि अफसर जो है, रजिस्टर्ड जो है, उनसे रिक्वेस्ट है, उनके नीचे वाले जो छोटे छोटे ऑफिसर है, गवर्नमेंट के लोग हैं, उनसे रिक्वेस्ट है कि एक सोसाइटी को मैनेज होना छोड़ दो, हमारी फैंटासिया को आज़ाद कर दो. और ये जो मैनेजिंग कमेटी है वो हमको नहीं चाहिए, क्योंकि उनके सबके ऊपर, वो जो चेयरमैन है उनके ऊपर तीन एफ I R है, वो जो सेक्रेटरी है उनके ऊपर एक एफ I R है, वो जो खजिनदार है, ट्रेजरर है, उनके ऊपर एक एफ I R है, अभी लेटेस्ट में हुआ है एक दो महीने पहले. तो ये लोग जो अगर कमेटी के मेंबर है, वो जो खजिनदार है, ट्रेजरर, वो उनके रेसिडेंशियल घर के सोसाइटी में भी उधर सेक्रेटरी है, तो एक ही एरिया में दो दो पद पे, दो दो सोसाइटी पे पद पे कैसे रह सकते हैं? ये मेरा क्वेश्चन है. और ये सब मद्देनज़र रखते हुए रजिस्टर्ड ऑफिसर ने ये डिसीजन देना चाहिए और एक सोसाइटी को हमारे छोड़ दो बाबा. मेरी ये रिक्वेस्ट है रजिस्टर्ड से कि सब मैनेज ना होते हुए हमारी फैंटेसिया को और हम सब ओनर्स को न्याय चाहिए.
मी सोनल मेहरोळे. मी डेप्युटी कंट्रोलर म्हणून रिटायर झाल्यानंतर माझे जे रिटायरमेंटचे पैसे होते त्या पैशाचा विनियोग करण्यासाठी मी फंटासियामध्ये शॉप घेतलं. त्यावेळेला असं वाटत होतं की त्या मिळणाऱ्या पैशामधून आम्ही पेन्शन आमची होऊ शकेल या उद्देशाने आम्ही त्या ठिकाणी पैसा गुंतवला होता. परंतु आता ब बघता असं लक्षात येतं आहे की जे पैसे गुंतवले होते ते पाण्यात गेल्यासारखे वाटतात, कारण पु जो आम्हाला भाडं पाहिजे असतं, आवश्यक आहे, तेवढं भाडं मिळत नाही आणि विकायला गेलो तर किंमतही खूप कमी येते. आपण बघितलं असेल की फंटासियाचा काय कशा प पद्धतीने विध्वंस झालेला आहे. अगदी म्हणजे त्या ठिकाणी ए सी नाही आहे, खूप गरम असा हवा हवा येत असते. कोणी त्या ठिकाणी खरेदी करायला किंवा भाड्याने राहायला कोणी तयार नसतं, कारण तिकडची परिस्थिती ब बघितलं असता, बिल्डिंगची अवस्था बघितली आपण तर लक्षात येईल की त्या ठिकाणी किती दुर दुर दुरावस्था झालेली आहे. एवढा रेल्वे स्टेशनच्या जवळ असूनसुद्धा या ठिकाणी जे आपल्याला रेंट मिळ मिळणं आवश्यक आहे ते रेंट मिळत नाही आहे. म्हणजे जर एखाद्या आणखीन चांगली बिल्डिंग झाली असती तर त्या ठिकाणी नक्कीच आपल्याला चांगला रेंट मिळाला असता. परंतु त्या ह्या जे एम सी आहेत या लोकांनी जे आतापर्यंत जी दुरावस्था केली, ए सी नाही आहे, पैसे खातात, ही या परिस्थितीला आपल्याला सामोरं जाण्यासाठी आम्ही या ठिकाणी मोर्चा घेऊन आलो होतो.
आहे. आता मा मागच्या वेळेला जे फर्स्ट इलेक्शन झालं ते दोन हजार अठरामध्ये झालं होतं, पण दोन हजार सतरामध्येच त्यांनी टेंडरिंग व्ही आर एफ जे ए सी म्हणतात ते व्ही आर एफचं टेंडर त्यांनी दोन हजार सतरामध्येच काढून ठेवलं आहे. म्हणजे ह्याचं प्लॅनिंग त्यांचं आधीपासनं होतं की कसं सोसायटीमध्ये पॉवर घ्यायचं आणि सांगायचं की ब्लू स्टार कंपनीला दिलं आहे. एकदा पण कन्सल्टंटला मीटिंगला आलं नाही, आम्हाला कुठलंही ट्रान्सपरन्सी नाही, नुसतं आमच्याकडनं पैसे घेतले. आता सहा वर्ष झाली लोकांचे पैसे आहे त्यांच्याकडे, अजून व्ही आर एफ दिलेलं नाही आहे. आम्ही म्हणतो व्ही आर एफ नाही दिलं तर पैसे तर वापस करा आणि जेव्हा प्रॉडक्ट द्याल तेव्हा पैसे द्या, पण ते पण नाही आहे. आणि आता म्हणे ज्यांनी पैसे नाही दिले त्यांना डब्बल, म्हणजे ह्याचं काय, ते जे बोलतात तेच फायनल. आपल्याला काय किती खर्च काय नाही. म्हणजे पाच सहा वर्षापूर्वी ज्यांनी sixty five sixty eight thousand दिले, आता ते सव्वा लाख रुपये देतील. हे काय फिश मार्केट आहे का? कोण कोण काय पण रेट सांगायची. प्रत्येक कुठला खर्च कुठे जातो ते तुम्ही तुम्ही सांगा ना बराबर. इथं पूर्ण भ्रष्टाचार दिसतो मला. एम सी मेंबर्सच्या ओनर्सच्या साठी काहीच करत नाही, फक्त ते स्वतःसाठी करतात. आम्ही आमचे पैसे गुंतवले, आम्हाला ॲप्रिसिएशन नाही आहे. जेव्हा तिथं काम चालू पण नव्हतं त्यावेळेला आम्ही बुकिंग केलं आहे तेव्हा आणि आताच्या फरकमध्ये आम्हाला काही इम्प्रूव्हमेंट दिसत नाही. आणि आमचं प्रॉपर्टी स्टेशनच्या एकदम समोर नुसतं दोन मिनटाच्या अंतरात आहे. किती व्हायला पाहिजे आमचं प्रत्येकाचं क पन्नास लाख रुपये तरी व्हॅल्युएशन डाऊन झालेले तेच आम्ही, आणि ते सुद्धा कमर्शियल एरियामध्ये. जर आम्ही वन बी एच के घेतलं असतं ते करोडांनी गेले असते. आणि आमचं आज पंचवीस सत्तावीस सव्वीस असे रेट सांगतायत. आम्ही पंचवीस लाख बा पंधरा वर्षापूर्वी घेतलेलं, इन्व्हेस्ट केले होते पैसे, आम्हाला काहीच रिटर्न भेट नाही आणि आम्हाला त्याचं रेंट पण येत नाही. आणि त्यांच्यावर आता एटी थ्री लागलेली आहे आणि आता एटी एट पण लागला पाहिजे. Eighty eight eighty three twenty दोन हजार तेवीसमध्येच लागलेली होती आणि आता एटी एट पण ल लगेच लागायला पाहिजे होतं, पण अजून काय आम्हाला वाटत नाही, म्हणजे कारवाई झालेली नाही आहे आणि आता व्हायला पाहिजे असं आम्ही रिक्वेस्ट केलेली आहे. असं आम्हाला वाटतं की ऑफिसमध्ये जे छोटे मोठे अधिकारी जे काय आहे त्यांना सहयोग करून हे टाळतात किंवा त्यांना सपोर्ट करतात. कारण आम्ही किती पण अपोज केलं, ग्रुपमध्ये विचारलं, ते आम्हाला पब्लिकमध्ये मूर्ख म्हणणार आणि तुम्ही बिल्डरची माणसं म्हणणार, आम्हाला इन्सल्ट करणार, ताकी आमच्या आम्ही नेक्स्ट टाईम काही विचारावं नव्हे आणि आम्हाला प्रश्नाचं उत्तर काही भेटणार नाही. उलटा आम्हालाच प्रश्न करतात, हो नुसतं तुम्हालाच माहीत आहे आणि कुणालाच माहीत नाही. अरे आम्ही काही प्रश्न, आमचा हक्क आहे, आम्ही आम्हा आमच्या हक्कासाठी लढतो. आम्ही काय विचारलं त्याचा जबाब द्या ना, उलटा आम्हालाच प्रश्न विचारणार आणि कुठलंही समाधान आम्हाला भेटत नाही आहे. आणि आमचं प्र हेच आहे की एटी एट लवकर यावं, आम्हाला सगळं ट्रान्सपरन्सी पाहिजे. आमचे पैसे आम्ही घातले, आम्हाला ट्रान्सपरी पाहिजे आणि आमचं व्हॅल्युएशन पाहिजे आणि आमच्याबरोबर सगळ्या सहाशे लोकांना फायदा व्हायला पाहिजे.